नाही गरज, मी चालले इथून, पण मला नाही राहायचं इथून, सोडा मला.
अरे जाय ना मग लवकर, कवाच म्हणती जायचं जायचं, मला तर जावत ना तिकडे खापात तिकडं त्याची रोड आहे बघ, ते रोड दाखवते.
म्हणजे काय कधी मागितलं तुम्हाला तर नेहमी नाही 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 नाहीच म्हणताय. कधी काय घेताय का तुम्ही? खुशी ना व्हाय वा? हा, तुमच्या तोंडामध्ये कधीतरी आहे का बाबा? हा संगूबाई चल तुला घेऊन देतो हे का ते घेऊन देतो. हा आठ दिवस तर रडीत तुम्ही मला सारखं सारखं.
अरे सकाळ पण कोण फुगलीस तरी मग एवढी लगे म्हणलं ना तुला छोटं पाहिजे म्हणलं, छोटं घे म्हणलं तर मोठं फ्रीज म्हणते, मोठं फ्रीज पाहिजे.
हम्म
हा एवढं कोण मराठी फ्रीजसाठी तरी? हा तो अकम तरफडा अरफडा व्हायला तरी. हा सकाळपासून अजून थोबाड झालं हो, ती भेंडी काय तरी पाहिजेत ट्रव ट्रव करतात. तो सकाळ फुगले थोबाडी केलं. हा कधी पाहतो घरी आली बाय ती किरकिर आहे. अरे थोडं काय पैसे आहेत नाही, थोडा विचार करता ना काही.
कधी घेऊन द्यायचं तुम्ही मला? काय काय घेऊन द्यायचं तुम्ही? हा रडायला लावते टाकीसाठी पण आठ आठ दिवस रडायला लावतात बाया.
मोठ्या मोठ्या रोड,
कधी काय घेऊन दिलं?
मोठ्या मोठ्या रोड म्हणजे साऱ्या आजूबाजूला ऐकू गेलं पाहिजे नाही, साऱ्या गावात गेलं पाहिजे ऐकू. हा त्या बायाने तंग केलं नाही मला.
आता काम पळायला, आता काम पळायला काय सांगा तुम्ही? होय मला घेऊन द्या
पळत नाही मी, पळत नाही. कुठ कुठं तिथं राहायचं नाही तो. हा इथं राहायचं, बापाची फ्रीज आणता, भावाची फ्रीज आण बरं का. फ्रीज पाहिजे तुला ये. हा अरे बगर हुंड्याच केलं तुम्हाला, बगर हुंड्याच त्या डोक्यात आणतं तरी आपल्या. हा अरे बरं का पोटात खुशी द्या काठी बरं का, शांत पाहिजे. हा त्या पुंगानी सारखं नको करू. तस काय पुंगानी आले पुंगानी काय मारली फिरीसाठी एवढं लगे. आता गेला सार उन्हाळा, आता आता पावसाळा आला जवळ.
फ्रीज तुम्ही हे करून ठेवलाय, हटकून खराब करून ठेवलाय.
अरे फिर धर ना मग हे राहू दे नी, याच्यात बस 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 सात मिनिट बस.
मी
मराली बाय फिरीसाठी.
मी यांना भांडण भांडण बघा यांनी काय केलं माहिती का? फ्रीज हे झालंय काय त्याला बरफ झालाय. चाकू घालायची काही गरज आहे का सांगा बरं तुम्ही? हा फ्रीज मध्ये चाकू घालीत असतात काय सांगा तुम्ही सांगा. त्या फ्रीज मध्ये चाकू खूप शिलाई, मी तोंड धुत होते बाहेर आणि ते सगळा गॅस निघाला. त्याला म्हणाले मी आठ दिवसापासून मला फ्रीज घेऊन द्या, फ्रीज घेऊन द्या. तर सारखं माहीत मी नाही घेऊन देत, जाय काय करते तर कर, काय करते. मी इथून निघून चालले बस, मला जायचं इथं. मी इथं राहतच नाही करताय पण हो नेहमी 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 वा रे वा असं कधीच नाही. वीस वर्ष झालं लग्नाला पण असं कधी तर हाऊस माऊशीची वस्तू तर कधी घेत नाही तर.
अरे राहू नको नाही, राहू नको ना, राहू नको.
हा
तू जाय इथून. तू जर गेली ना तर मला लय मोठा फायदा आहे, लय मोठा मला फायदा आहे. त्याला काय तू काय त्या नाकात काय मोती काय? हा आता हे पाय आजूबाजू आले, तू जाय नुसतं, तुझी वाट पाहून मी जायची. हे ध्यान नाही जायची.
कधी काय घ्यायचं म्हणलं तर आठ दिवस आठ दिवस आ रडावं लागत आहे, आठ दिवस मरण्याचं असं कधीच नाही की कधी खुशीनं घेऊन दिलंय म्हणून का काय. फ्रीज लागत नाही का आता? काय म्हणते माहिती आहे का, छोटं फ्रीज घ्या. हे पहिलं छोटं होतं ना, आहे ना बरं. मग तुम्ही सांगा, मी म्हणले ना थोडं मोठं घ्यायचं, त्याला काय व्हायला, मी पसंत करून आले फ्रीज. हा तरी पण बोलताय की नाही ते नाही घ्यायचं, छोटं घ्यायचं, चार पाच नऊ दहा हजाराचं छोटं घ्यायचं, छोटं घ्यायचं. मी छोटं घेणार नाही, मला घ्यायचं तर मोठंच घ्यायचं आहे. नाही तर मी इथून निघून चाले बस, मला नाही राहायचं इथे घेणं देण्याचं. मी कौरक सहन करू तरी या माणसाचं नेहमी सहन करीत आले भावनं बहिणं, पुरी जिंदगी गेली. हा काही म्हणलं करा की काय नाही. आता गोबा म्हणले एवढा करा, हे बघा गोबा आहे का? हा माणसाने कौरक सहन करायचं. हा आपल्या मागं कोण सहारा नाही, कोण नाही आपल्या मागं, म्हणून आपण आपलं वाटते जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, कुठं हे करत बसता होय? हा सांगा की भावनं बहिण होय. हे माणूस असं कधीच नाही की याने मला हशी खुशीत घेऊन दिलंय, म्हणजे कशासाठी पण काही वस्तूसाठी मला रडावंच लागत आहे, म्हणजे रडावंच लागतंय, नाही तर भांडणं करते मग लय भांडणं होते तर घरामध्ये काय करायचं होय. पण मी आता नाही मानणार, मला काय नाही करायचं, मला फ्रीज पाहिजे म्हणजे पाहिजे, मला तेच फ्रीज पाहिजे. दाजी मला पाहिजे तेच फ्रीज पाहिजे. मी मी चालले इथून. दाजी चालले मी इथून,
तुला रिक्षा बोलून घेतो, पाणी जाऊ नको बाबा इथून. उन्हात आला पाणी जाऊ नको, तू रिक्षा बोलून घे, रिक्षा थांब थोडीशी, रिक्षा बोलून घेतो, रिक्षा रिक्षा म्हणजे जाय बाई तू, रिक्षा म्हणजे जाय. काय उन्हात लाल गेली होशील तू.
मला नाही गरज, मी चालले इथून बस, मला नाही राहायचं इथून, सोडा मार.
अरे जाय ना मग लवकर, कवाचं म्हणती जायचं जायचं, मला तर जावत ना तिकडे खपात ना तिकडं, त्या रोड आहे बघ, तिकडे रोड दाखवते, जाय ते रोडला जाय खप तिकडं.
बापरे काय काटा घुसला.
कवाचं म्हणते जायचंय जायचंय जायचंय, सकाळपासून चालेल जायचं जायचंय, पण बाया दार सोड नाही माझ्यावर, जावत ना तिकडं. अरे जाय ना, जा तिकडं घालू दगड. हा जातीस की तू?
दाजी मी खरंच चालले. हा दाजी मी खरंच चालले बरं का दाजी.
अरे जा लवकर जाय तू इथून, लवकर जाय लवकर जाय,
दगड लागन ना डोक्यामध्ये खरं खट.
खरं खरं लागून दे मग.
मी पण आज दिवसभर मी रातभर इथंच बसणार बघा तुम्ही. मी नाही जाणार म्हणजे नाही जाणार घरी, मी इथंच बसणार. हा कुठे जायचं मी होय सांगा तुम्ही. मी इथंच राहा, इथंच बसणार. जा फ्रीज घेऊन देते तेव्हाच उठा मी बस, मला काय घेऊन देणार नाही.
तो मगापासून इथं बसलेलीस का? मला वाटलं गेली असेल तू. हा चल बरं चल चल, तुला फ्रीज घेऊन दे, चल चल, एकदम भारी एकदम मोठं फ्रीज घेऊन तुला खरी घेऊन दे बस.
खरं द्यायचं
चल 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 चल. अरे तो यासाठी फ्रीज तर काय, ते असे गोदाम घेऊन देतो, असे मोठं मोठं गोदाम, कोण्या गोदामात जाऊन बस, हे बघ गोदाम किती भारी आपलं. आणि फ्रीजची काय गोष्ट आहे?
डुंगण गोदाम, डुंगण गोदाम आहे आमचं.
<laughs> ऐ, चल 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 फ्रीज घ्या, चल.
चला आपण जाऊया फ्रीज घ्यायला मस्त. चला चला चला,
आणि चांगलं घे बरं का, आता हलकं बिलकं नको म्हणू, छोटं घे तर मोठं घे.
मी जे पसंत केलं तेच घेणार पाहिजे.
हा तो पसंत केलं तेच घे. आणि चल लवकर लवकर रिक्षा चल ती पांढरी.
रिक्षा चला, रिक्षा चला, आपण चला फ्रीज आणायला.
हा आपण चालला फ्रीज आणला आणि फ्रीज आणल्यानंतर बयाचा राग जाईन निघून मिरचीसारखा असं पाय जळत नाहीत.
बाप किती पाय जळायला लागले दाजी.
हे तुला प्यारचा अंत आहे आपला, ह्यो काय
हा प्यारचा अंत काय आता, प्यारचा अंत नाही.
प्यारचा अंत आहे. <laughs> प्यार करायचे कुठे पाय जळत असेल का रे? तुम्हाला प्यार आहे ना आता.
हा हम्म
तू इच्छात उभा राहायला पाहिजे खास म्हणतो, तुझे पाय नाही जाणार इच्छात, असं इच्छात याचं हिंगेवर उभा राहायला पाहिजे.
हा इशात उभा. हा हा करा उभा.
आपला प्यारचा अंत दिसन सदा.
हा अंत नाही, प्यार करण्याचा पावर दिसन म्हणा. बाय बाय बाबा म्हणतो येऊ इशात उभा राह आहे का सोंग नाही. तर सगळेजण मला विचारत होते लाईव्हला की संगीताई फ्रीज घेतलंय, दाखवलं नाही दाखवलं नाही. तर फ्रीजच्या मागची ही हिस्ट्री, फ्रीज घ्यायच्या आधी आमच्या दोघांचे लय भांडणं झाले तर दाजीच्या मध्ये तुम्ही जसं की जसं काय बघितलंच आहे भांडण आमचं किती झालं आहे. आणि व्हिडिओ होता याच्यामध्ये शो म्हणजे व्हिडिओ याच्यामध्ये ठेवलेला होता, पण ह्या याच्यामध्ये राड्यामध्ये काय हेच नाही झालं बघा, ध्यानच नाही राहिलं का टाकायचा व्हिडिओ. तर चला तुम्हाला आता फ्रीज दाखवते, कारण की कसं आहे तुम्हाला वाटत असेल की खोटं बोलती लबाड बोलती, हो की नाही? पण तसं नाही भांडण म्हणून आपल्याला लबाडकी आली नाही, खोटा पण आलेला नाही आपल्याला तसा कसं, हो की नाही? चला मग आता जास्त न बोलता तुम्हाला फ्रीज दाखवते. तर चला ढॅन टडान आ बघू शकताय आपलं फ्रीज. तर हे असं फ्रीज आहे. तुम्हाला वाटलं असं ना सांगितलंय खोटं बोलायला आली, खोटं नाही बोलत भांडण म्हणून, खोटं कशाला सांगू होय. तर असं आहे आपलं फ्रीज, बघू शकताय तुम्ही. आता इतके तर आहे बघा, हे बघा आहे का? मला याच्यातलं काय समजत नाही भांडण बहिण, आता तुम्ही सांगा नेमकं काय आहे आणि काय नाही, ते किती लिटर आहे काय आहे, आपला काय माहिती नाही बरं का, येत नाही याच्यातलं जास्त काही. हे असं हा असं घेतलंय बघा. आता आधी समोरून दाखवते, नंतर मागून दाखवते, म्हणजे आतून दाखवते. हे बघा, हे आहे कांदे खायची ट्रॉली आहे. आपल्या पहिल्या फ्रीजला नव्हतं बाहेर निघाना होती, मला लय भी वाटतं बाई. ही कांदे ठेवायची ट्रॉली आहे. आता चला तुम्हाला आतून दाखवते. हे बघा, हा हा आहे का बाई, तर हे असं आपलं फ्रीज आहे. आणि हा, हे काय आता जर तुमच्याकडे असेल फ्रीज, समजा तुम्ही घेतला असेल असं, तर हे प्या पॉवर बॅटरी बॅटरीमध्ये म्हणजे जर लाईट गेली ना सहा ते सात घंटे, तर हे तुम्ही चालू करून ठेवा आणि हे चालू केलं की तुमचं फ्रीजमध्ये म्हणजे थंड राहील. तर हे कसं करायचं हे काही आहे ना बघा आपल्याला आता हे न्यावं लागेल त्या दुकानदाराकडं आणि विचारावं लागेल काय करावं लागतंय त्याला, काय नाही, काही समजत नाहीये. तर असं आपलं फ्रीज आहे भावंड बहिणींनो. ही आपली खाल्ली हे फळाची म्हणजे हे करायचं काय आपले टमाटे बिमाटे. आणि हे बघा कांदे इथे आहे का, ही कांदे ठेवायची ट्रॉली आहे, बघू शकताय कसं आहे. असं मस्त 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 पैकी आपलं फ्रीज आहे. तर आई बंद केलं का नाही? तर नक्कीच सांगा फ्रीज कसा आहे, कसं तुम्हाला आवडलं का? आणि आपल्याला काय याच्यातलं एवढं माहिती नाही. तर उमेश भाऊ आलता आपल्या सोबत. आणि हो तुम्ही आता संगीताई फ्रीज घेण्यासाठी तुमच्याकडे पैसे पूर्ण आले, तर ते पण सांगणार पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार तुम्हाला कसं घेतलंय फ्रीज कसं नाही, आहे की नाही. तुमच्या मनामध्ये प्रश्न येणारच ना की बाबा संगीताईंना काय बिझनेस स्टार्ट केलाय म्हणून का संगीताईकडे एवढे पैसे आले का, हे सगळं तुम्हाला मी उत्तर देणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, नक्कीच बघा. आणि पहिलं सांगा मला फ्रीज कसा आहे, हा कमेंट जरूर टाका भावना बहिणी. असं आहे बघा.